नमस्कार मित्रांनो, आता आम्ही ना हो का मिरची आणि ह्याच्यात वडापाव इथं पाव घेतल्या इथं शंकरान मी काय झालंय अं, इथं आहे ना दिंडी या. या एक मिनिट. मला प्लेट दे, पाव दे एक. असं काढून देतो का?
दादा मिरची एकदम.
अं, राजेश गुंजा अहिल्यानगरवर नाही ना वारकऱ्यांसाठी ना त्यांनी मदत पाठवली होती मित्रांनो. केसकर वडापाववाले इथं आज आमच्या पालखी आली श्रीपूरमध्ये. हो का ही घ्या. आणि आम्ही ना अं, पन्नास वडापाव खास वारकऱ्यांसाठी ना इथं आता वाटले तर इथं तुम्ही बघू शकता. त्यांचं रोख पैसे दिलं आणि हे आमचे मित्र संगमनेरचे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. Thank you. आणि तुम्ही दिलेल्या मदतीचं पूर्ण आम्ही खास वारकऱ्यांच्या सेवेसाठी मदत केली. तूच वाट रे शंकर एक.
हा हा हा
तू सो सोपं वाटते बाबा, मी सांगतो माहिती घ्या मग.
हा हा ते शंकर वाटतोय तुम्ही.
हा मारा तुम्ही द्या दोघं जण.
हा,
द्या. काय झालं तुम्ही जवळ येईना, आवाज येईना ना. हा हा नाही नाही असू दे, दे की दे सगळ्यांना एक एक दे त्या ह्यांना.
मी म्हणलं ते लावलंय कोणाच तुम्ही म्हणून.
राजेश गुंजाळ मित्रांनो, अं, आपले मित्र इथं ते त्यांनी ना पाचशे रुपयाची मदत पाठवली होती, म्हणजे वारकऱ्यांसाठी काहीतरी करा. आणि एकदम स्पेशल वडापाव हो का इथं केसकर वडापाववाले. तर हा तुमच्या दे दिंडीतले वडापाव वाटप केलं म्हणलं चला बनवून घेतलं इथं. कसं आहे माहिती का आता असं नाही. घ्या द्या
घ्या इकडे, धरा धरा धरा.
घ्या हातात घ्या डायरेक्ट. चला देशी पैसे हातात घ्या डायरेक्ट. थांबा पोरांना दोन मिनिट देतो तुम्हाला, देतो थांबा. ही दिंडीवाली ती सगळी देतो तुम्हाला बी देणार, बघताय सगळ्यांना. थांबा हम्म. हम्म, घ्या. काय झालं बाराला वडापाव होता पण त्यांना म्हणलं अं, दहा रुपयाला द्या. बघू आता कमी करतो म्हणलं, मग काय माहिती करतात का ना, पण करते घ्या. घ्या झाले का तुमचे सगळे? बर हा घ्या वडा टाका. हा घ्या घ्या.
पाव डबल घ्या, कशाला घेताय
हा पाव टाक नाही शंकर तोडून. हम्म.
तू ह्याच्यात बका बका बका.
धरा माऊली थांबा. हे हे तसं नका पाव मग हे होईल राडा होईल.
हो
एक वाडा आणि एक पाव घ्या. हा हम्म.
माऊली मला दुरण द्याव जरा.
अरे देतोय देतोय थांब.
अहो माऊली पडन एक तुरण द्या.
गर्दी झाली लई.
हाताने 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 घेऊन हाताने घेऊन.
ऐका ना सगळ्यांना भागा हो की द्या की. हा माऊली एक राहिलं या माऊलीला द्या द्या द्या. असं द्या असं द्या. काय झालं बनवून सगळ्याला आलं का तुम्हाला? आलं ना ओके.
निघाली अजून जास्त.
काय काय
आमच्या संग दुसरी बी निघाली जीवन.
असं आहे नाही, असं नाही की म्हणून आम्ही एक्स्ट्रा घेतलं.
हा.
तुम्ही पंचवीस जणच होता, पण आम्हाला माहिती होतं जास्त आहे. असतं हो, वारी सगळे ह्याच्यात कसं कोणाला काही म्हणता येत नाही. असं सगळे आपले ग- घ्या गरम आहे तवर खाऊन टाका. हा असं नाही. कुठल्या गावची ते तुम्ही माऊली? हा पिंपळगाव.
पिंपळगाव.
हा पिंपळगाव. तुम्ही?
माऊली, आम्ही गाव हावरगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
हावरगाव, कळंब. बर बर बर, असं द्या मस्त. चला असं द्या. मिरची र- घ्यायची का कोणाला का? बस बस, ओके ओके. असं आहे वय. बर हे हे बर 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 असं आहे का? जोडीने आला म्हणायचं, जोडीने आला म्हणायचं तुम्ही.
कुठं मालक म्हणले म्हणलं बाहेर गेले. अजून कुणाला त्यांना विचारलं.
हा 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 हे पोरांना बी दिलं. पोरांना काय न्याचाला उचलून तुम्ही इथनं काय न्याचाला उचलून टेंट पिंड. थांबा ह्यांना हो काही पोर. कसा आहे वडापाव? असं आ
इकडे नात करते का यावं
तुम्ही इथलं दिसताय. अरे वा, काय उचलून नेऊ नका फक्त. स्टँड कुठे गेलं इथलं? हा थांबा हो, नेऊ नका, राहून द्या इथं थांबा, पण उचलून नेऊ नका काय. बर असं नाही असं नाही. माऊली कुठल्या गावचं काय जण? हा
गाव भंडारी, हा तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव.
गाव भंडारी, धाराशिवचे काय तुम्ही सगळे तिघ चौघ एकत्र?
आम्ही दोघं.
बर बर. आणि तुम्ही माऊली कुठलं?
नांदेड कल्याण.
असं हाय का क्वालिटीचा बनवला का वडापाव?
नंबर एक नाही.
बनवला ना चांगला. अहो ते स्पेशल वडापावच आहे मित्रांनो. आणि काय झालं ते रमेश गुंजाळ आमचे मित्र आहेत अं, संगमनेर, तर राजेश गुंजाळ परिवार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, तिथनं ना त्यांनी पाचशे रुपयाची मदत पाठवली होती मित्रांनो. मग त्यांच्यातर्फे ही वडापाव वारकऱ्यांसाठी खास त्यांच्या मुखात गेलं आणि इमानदारीने मी पाठवणार. अजून बऱ्याच जणांनी, एक जणांनी पाच हजार रुपये पाठवले त्याचं, त्यांचं बी मदत रा- करायची हा, ती पुढं करणार आहे मी. आणि अमेरिकेतनं मदत अं, पाहिली सगळ्यांनी, मग मॅटर असा झाला होय महाराज की म-
एकच नंबर सगळं नियोजन दादांनी केलं.
हा बरं इमानदारीने वाटतोय का नाही?
ज्यांनी इमानदारीने ज्यांनी ज्यांनी दादांना पैसे पाठवले त्याचं स्वतः मा मी आहे आणि माझ्या नियोजनाने सगळं चाललंय.
हा हा हा
दादा म्हणतात तुम्ही जे कराल त्या पद्धतीनं तुमच्या करा आणि जेवढं त्यातला एक रुपयाही आ, दादांकडे किंवा त्यातला रातला राहिला जात नाही.
हा इकडे तिकडे झालं तरी तुम्हाला खरं सांगा, ती वारीतच खर्च ह्याला दी, थोडी गंधवाली भेटत्यात, कोणाला पन्नास दी, असं शिल्लक राहिलं ह्यातनं पाच पन्नास राहिलं तर ती मी देत असतो, पण काय टेन्शन नाही असं आहे.
हा हा देऊन टाक, हा देऊन टाकते, देऊन टाकते. हा.
आ? इकडं कुठे ठेवली? आला का हायला केळ वाटप बघा काय झालं. आम्ही बी अन्नदान आहे ना, असं कोणी बी करतं केळ फिळ, आम्ही बी वारीत आहे ना, तो त्या साईडला तो तिथं केळ वाटप चाललेलं आहे आता सध्याला. काय झालंय आणि अजून पुण्यातनं बी ते मुंबईमधनं बी ताईंनी ना दादांनी हजार हजार रुपये असं पाठवले एक दोघा तिघा जणांनी. त्यांचं बी ना अं, ही राहिले या ती अं, ते आहे अजून तीन चार दिवस आहे इथं. वाखरी बी मोठं अन्नदान करायचंय तिथं करणार आहे मी सगळे, होय का नाही मामा? हा मामा बी होत, मामा बी होत. मामा तिकडे की नादावलं हिडिओ काढायला.
हा हा हा.
आणि रिक्षा आहे आम्हाला, जरी मागं पुढे झालो तरी इकडे तिकडे जायला काही टेन्शन नाही.
नाही, आहे की आहे की मग आपण.
अजून बिसलरे वाटायच्यात आणि योगेश भाऊचं बी अजून एक गाडी राहिली वाटायची, पण ती पुढे गर्दीत वाटणार आहे. ती गाडीला गर्दी लागते आणि छोट किरकोळ आता वारकरी पुढं मागं असं होत असतं, तर चालूच असतं. आता थांबलोय आम्ही आराम करायला आणि हाय सगळ्याचं जिथले तिथं हिडीव येत्याला पाठवून देतो स्पेशल स्पेशल प्रत्येकाचं. हं, काही टेन्शन नाही. असू दे मित्र मैत्रिणींनो. बरं, ह्या व्हिडिओला लाईक करा, आवडलं तर लाईक करा, कमेंट करा तुमच्या याने. शंकर बी आहे, महाराज बी आहेत आणि असं काही विषय नाही. चला ओके, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय बाय. तर इंटरनेटमुळं काय झालंय, बरेच व्हिडिओ काढले ते, पण इंटरनेटचा प्रॉब्लेम राहतोय, त्याच्यामुळं थोडं लोडिंगला ताण होतोय मित्रमैत्रिणींनो, थोडं समजून घ्या. असं द्या, बाय बाय.